आपले मराठमोळे दादा वहिनी की ज्यांच्याकडे couple goals म्हणून बघितलं जातं, असे सगळ्यांना म्हणजे फार अडॉरेबल कपल म्हणून आपण त्यांच्याकडे बघतो, ते म्हणजे रितेश आणि जेनेलिया.
ओ my God, म्हणजे ते दोघे इतके क्यूट आहेत ना सोबत, इतके म्हणजे असे वॉर्म, एकदम सुंदर आहेत. त्यांची जोडी बघितल्यावर असं वाटतं की हा मला हे पाहिजे यार, है ना?
एक्झॅक्टली. तर मग ते हे अशी जर chemistry तुम्हाला लाईफमध्ये हवी असेल जशी रितेश आणि जेनेलियामध्ये आहे, तर तशी लाईफमध्ये आपल्याला मिळवता कशी येते, म्हणजे ह्याच्यावर आम्ही ऑलरेडी अजून एक एपिसोड बनवला आहे अशाच पद्धतीचा, जो की आहे आपल्या व्हेरी ओन विराट आणि अनुष्का शर्मा ह्यांच्यावर.
Yes,
तो पण खूप सुंदर आहे, जर तो तुम्ही पाहिला नसेल तर तोही नक्कीच बघा.
correct correct. So आज आपण बोलूयात रितेश जेनेलिया बद्दल. बिफोर that, जर तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज हे सबस्क्राईब करा.
नाही आता झोपेमध्ये ना म्हणजे दुर्गामाता कान कापेल, बस मला एवढंच कळते, बस मला एवढंच कळते, म्हणजे म्हणजे दिस is not allowed. चाळीस टक्के लोकांनी अजून पण चॅनल सबस्क्राईब नाही केलं, तुम्ही परत परत व्हिजिट करता, this is not fair.
I know, right?
पाप लागेल, पाप.
<laughs> Okay guys, so this is G and we bring you a fresh new episode of Ritesh Genelia.
And this is S.
And you know त्यांची जी chemistry आहे त्यात असं काय आहे जे आपल्या सगळ्यांना आवडतं.
येस. तर जर समजा तुम्हालाही असं वाटत असेल की अह असंच सुंदर छान कपल आपण असावं आणि आम-, आम-, आमची पण अशी दोन छान मुलं असावी आणि घरात म्हणजे सगळं, अ, म्हणतो ना नांदा सौख्य भरे घडावं, हे जर तुम्हाला हवं असेल तर त्याच्यासाठी मला वाटतं एक असा छान रितेश मिळण्यासाठी तुम्ही पण छान जेनेलिया असणं गरजेचं आहे, राईट?
हा, बेसिक म्हणजे let's start from there.
Yes. <laughs> तर जेनेलिया असणं म्हणजे काय, तर जेनेलियामध्ये जर जेनेलियाचं स्वतःचं एक करिअर होतं व्यवस्थित फुलफिल्ड. ती स्टार्ट तिने the basic thing is की तिने एकोणीस वर्षाची असताना हिंदी सिनेमामधनं पहिल्यांदा सुरू केलं होतं, पण त्यानंतर तिला हिंदी सिनेमामध्ये तेवढं नाव किंवा काम what ever म्हणजे तितका छान ब्रेक थ्रू मिळाला नाही. तर त्याच्यानंतर तिने मग तमिळ आणि तेलुगू सिनेमाकडे ती वळाली नॅचरली ऑब्व्हियसली, जी की तिची, अ, तिचंच रिजन होतं ते सगळं, त्यामुळे ती तिकडे वळाली, तिने तिचं काम सुरू ठेवलं.
बरोबर. हम्म.
तर बेसिकली मला हे वाटतं की तुम्ही तुमचं काम याला महत्त्व देणं आणि ते सुरू ठेवणं हे फार महत्त्वाचं आहे.
बेसिकली तुम्ही तुम-, तुम्हाला स्वतःची एक लाईफ असणं, तुम्ही त्यासाठी काहीतरी धडपड करणं आणि तुम्ही तुमची पर्सनॅलिटी त्या लाईफ मधनं, मधनं तयार करणं.
हम्म. हम्म.
म्हणजे असं नाही की मेरे सपनों का राजकुमार आएगा और मेरे को उठा के लेके जाएगा आणि म्हणून मी घरातच बसली आहे वाट बघत. You know, सपनों के राजकुमार आजकाल, आजकाल घोड्यावर तर येतच नाहीत.
अजिबातच नाही.
ते तुम्हाला मिळतात वर्क प्लेसेसमध्ये, अ, कुठल्या तरी कॅफेत, कुठल्या तरी अशा you know maybe art exhibition मध्ये, जिथे तुमची एक पर्सनॅलिटी आणि तुमचा एक ऑरा घेऊन तुम्ही फिरताय आणि मग तो तुम्हाला अट्रॅक्ट होतोय.
अगदीच बरोबर आहे.
बरोबर.
म्हणजे थोडक्यात काय, एक रितेश सारखा व्यक्ती तुम्हाला मिळवण्यासाठी तुम्ही सुद्धा जेनेलिया सारखे कर्तृत्ववान असणं गरजेचं आहे. म्हणजे I agree, रितेशचं पण चांगलं नाव होतं, तो पण एक सक्सेसफुल ऍक्टर आहे, पण ती सुद्धा काही कमी नाहीये. ऑल राईट. तर बेसिकली थोडक्यात आम्ही हे काही ग्राउंड ब्रेकिंग याच्या आधी सा-, म्हणजे तुम्ही जर आमचे दोन जरी व्हिडिओ बघितले असेल तरी तुम्हाला माहिती आहे आम्ही किती ॲडव्होकेट करतो स्वतःची लाईफ असणं.
बरोबर.
तर फिरून फिरून आम्ही परत तिथेच येत आहोत की have your own life.
Correct correct.
Let's move on to next point.
Okay, so next point is की जेनेलिया आणि रितेशनी खूप काही रिव्हील नव्हतं केलं. I think काहीच नव्हतं रिव्हील केलं.
काहीच नाही.
त्यांनी ना त्यांची डेटिंग लाईफ एकदम प्रायव्हेट ठेवली होती आणि मला याच्यावर खरंच खूप विश्वास आहे. म्हणजे जोपर्यंत खरंच तो मुलगा तुम्हाला प्रपोज नाही करत आहे, you don't have a ring in your finger or you know आपल्या इंडियन भाषेत तुमच्या घरच्यांना माहित नाहीये आणि आता बोलणी नाही सुरू आहेत, मला वाटतं तोपर्यंत थांबा जरा. हे सोशल मीडियावर ना एकतर एन्झायटी क्रिएट करतं,
हम्म.
जेलसी क्रिएट करतं ते सगळं शेअर वगैरे करून, आणि आय नजर is real, actually it's very real.
आणि नजर is real.
So त्यांनी छान प्रायव्हेट डेटिंग लाईफ ठेवली होती त्यांची आणि एकदम डायरेक्ट धमाका पत्रिकाच वाटल्यात सगळ्यांना.
अगदीच. म्हणजे मला पण तेच वाटतं, keep it classy, keep it private. मला असं वाटतं दोन जण दोघांच्या डोक्याने जेव्हा व्यवस्थित डिसिजन्स घेतात आणि त्यांच्या त्यांच्या पद्धतीने चाललेलं असतं, ते सॅबोटाज नसतं. तुम्ही प्रायव्हेट ठेवा, क्लासी ठेवा.
हम्म,
आणि मला असं वाटतं टिकाव धरणं आणि ॲक्च्युली नातं व्यवस्थित फुलणं हे जास्त महत्वाचं आहे. आणि लपवणं आणि प्रायव्हेट ठेवणं ह्या दोन पूर्णतः वेगळ्या गोष्टी आहेत.
वेगळ्या गोष्टी आहेत.
त्यातलं अंतर कळवून घ्या, स्वतःला त्याची जाण होण्याइतपत स्वतः तुम्ही मोठे व्हा आणि म्हणजे तुम्हाला ह्यातलं काही कळेल आणि तोपर्यंत अभ्यास करा गपचूप.
म्हणजे असं नाही की तो तुमच्या तो तुमच्या त्याच्या मित्रांनाच तुम्हाला इंट्रोड्यूस नाही करत आहे, याला नाही म्हणत प्रायव्हेट.
हम्म. थोडक्यात काय, बळच इंस्टाग्रामवर शंभर स्टोऱ्या टाकल्यात आणि काय म्हणजे तू म्हणजे व्हॅलेंटाईन आणि तू म्हणजे माझं सगळंच बाई, असं हे जे चाललंय ना ते नकोय आम्ही असं म्हणतोय.
हा, ते नकोय.
Right.
Correct.
Okay, so let's move on to next point, जो की आहे embracing him and his people and his life.
Actually.
म्हणजे आपण जेनेलियाचे इंस्टाग्राम फीड जरी बघितले किंवा साधारणपणे आपल्याला तिचे इंटरव्ह्यू पाहिले किंवा एकंदरीत थोडंसं तुम्ही तिची लाईफ चालली तर तुम्हाला दिसेल की ती दिवाळीला कशी बरोबर सासरी असते आणि तिथे ती कशी बरोबर पंजाबी ड्रेस वगैरे घालून व्यवस्थित साडी वगैरे नेसून व्यवस्थित पूजापाठामध्ये असते आणि कशा पद्धतीने तिचं latur ला त्यांचं ते जे गाव आहे तिकडे जाणं येणं जे असतं ते तिने ठेवलंय.
<chuckles> <chuckles> हम्म
तिच्या सासूसोबत तिचं एक ज्वलंत आणि असं व्यवस्थित नातं आहे, म्हणजे असं ती त्यांना सोबत घेऊन चालते.
हम्म
सो बेसिकली मला वाटतं ती त्याला एम्ब्रेस करण्यासाठी त्या त्याच्यासोबत येणाऱ्या सगळ्या गोष्टींना सुद्धा ती सामावून घेते.
हम्म हम्म बरोबर. म्हणजे ती बॉलिवूड स्टार आहे किंवा ती एक कोणीतरी खूप फेमस व्यक्तिमत्व आहे असं कधीच तिच्या घरच्या पोस्ट मधनं मला दिसत नाही किंवा ती कुठला दिखावा करत नाही बेसिकली.
हम्म.
म्हणजे नॉर्मल हंबल पद्धतीने ती तिथे सगळं करते, which is really beautiful actually.
हम्म. हो, मला तेच वाटतं की प्रत्येक गोष्ट मिळवण्यासाठी तुम्हाला भांडण्याची, नॅगिंग करण्याची, चिडचिडण्याची कधी कधी गरज असते, पण प्रत्येक वेळेला कधीच गरज, जर तुम्हाला प्रत्येक वेळेला भांडल्याशिवाय काही मिळत नसेल म्हणजे इतकं काहीतरी चुकीचं घडतंय.
<laughs>
तर तिच्याकडनं मला असं वाटतं की तिच्यात एक जेंटलनेस आहे, एक एम्ब्रेसिंग पॉवर आहे, एक म्हणतो ना, एक तिच्यामध्ये एक असा नाही का आपुलकी भाव, एक वॉर्मथ आहे, ती त्या पद्धतीने त्याला एम्ब्रेस करते. सो you should know की एक वॉर्मथ जी आहे ना, हे वॉर्मथ हे अशी गोष्ट आहे ना, ती काही कुठल्याच गोष्टीने ती रिप्लेस नाही होऊ शकत. तुम्ही कितीही सक्सेसफुल असाल, तुम्ही कितीही सुंदर असाल, nothing can beat what a warmth can hold, right?
बरोबर. आणि मला त्यांच्या दोघांबद्दल एक खूप असं क्यूट हे वाटतं की जे म्हणजे आता रील्सवर वगैरे तसे गुफ अराउंड करतात, like they goof around, they you know असे हजबंड वाईफचे टिपिकल रील्स बनवतात आणि एकमेकांना असं म्हणजे असं हाणामारी वगैरे करतात. पण तेवढंच when they are out and about, they are like he is the gentleman and she is the lady.
हम्म. हम्म.
म्हणजे तो तिला असं कॅरी करूनच चालेल किंवा तो अवॉर्ड घेताना ती म्हणते ती बघ अहो म्हणजे मी हा अवॉर्ड मिळवून दिला तुम्हाला, तर हा जो रिस्पेक्ट ती देतीये त्याला, तो म्हणजे ते रिस्पेक्ट देतीये म्हणूनच मग हे गुफ अराउंड वगैरे सगळं क्यूट वाटतं.
हम्म. हो हो हो
not only की ब्रॅगिंग अबाउट की आमचं किती छान छान आहे बघा, आम्ही किती मस्ती करतो बघा, you know that is like very cheap when actually जर त्या रिलेशनशिपमध्ये तेवढी डेप्थ नसेलच.
हो, म्हणजे आता तू म्हणतेस तर मला हे कळतं की ते जे गुफ अराउंड, ते जे फनी आहे, ते नवरा बायकोचं जे म्हणजे नाही का त्यांचे जे जोक्स वगैरे चाललेले असतात, बट तिला हे कळतं की हे जोक्स आहेत, हे फक्त इंस्टाग्रामचं रील आहे, ती ऍक्च्युअलमध्ये त्याला रिप्लेस म्हणजे रिस्पेक्टला रिप्लेसमेंट नाहीये, हे तिला कळतं.
हा हा बरोबर बरोबर
म्हणजे तुम्ही तुमचं रिलेशनशिप आहे ना असं बॅलन्स आउट असतं, म्हणजे थोडं प्लेफुल असेल पण थोडं रिस्पेक्ट पण असावा लागतो. म्हणजे कुठेतरी समजा तुमची भांडणं वगैरे जरी होत असेल तर ते कम्पन्सेट करण्यासाठी तुम्ही कसं एकमेकांचे नाही का म्हणतो ना समजूत कशी घालता, म्हणजे दोन्ही गोष्टी तुम्हाला बॅलन्स जो आहे ना एक असं वेल बॅलन्स्ड आणि असं नाही का परिपूर्ण असं नाही का एक कुटुंब असं छान वाटतं ते.
हम्म बरोबर बरोबर. ओके, सो लेडीज, जसं आम्ही तुम्हाला म्हणलं की एक रितेश देशमुख मिळ मिळण्यासाठी स्वतः जेनेलिया बना, आणि आमच्याकडे हे सगळे पॉइंट्स होते की why their chemistry is so so attractive for us, right? And with this we are wrapping up this episode. Hope you like it. This is G.
And this is S.